लोकांपर्यंत की त्यांनी आमच्याशी संवाद साधावा बाकी मान्यवरांना विनंती आहे आपण कृपया त्यांच्यावर स्थान बनवावं थोड्याच वेळात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सुद्धा मार्गदर्शन दुछन आपल्याला मिळणार आहे आणि त्यानंतर सगळ्या कास्ट अँड क्रू सोबत एक फोटो ऑपॉर्च्युनिटीसाठी मी सगळ्यांना मंचावर याची विनंती करेन पण तत्पूर्वी आपसे आपसे आपली है स्वागत नहीं करेंगे लिए आया था मैं। और वो पिक्चर बड़ी हिट हिट हो प्रार्थना उससे भी थैंक यू छोटा सिंपल थैंक यू सो मच सलमान सर वी लून धर्मवीर मुक्का हिंदुत्वा गोष हिंदी मराठी प्रदर्शित होणार आहे या चित्रपटासाठी आवर्जून उपस्थिती लावलेली आहे आणि ज्यांच्या उपस्थितीशिवाय हा सोहळा शक्यच होणार नाही असे तुम्हाला मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की आपण प्रतिक्रिया व्यक्त करून आपलं मनोबल व्यक्त करा धर्मवीर मुक्काम गोष्ट ठाणे भाग दोन याचा आज ट्रेलर बॉम्ब झालं आणि या प्रसंगी उपस्थित आपले हिंदी सिने अभिनेते सलमान खान आमचे विधानसभेतील अध्यक्ष राहुल जी, मंत्री मंगल प्रभात जी, महाराष्ट्र आमचे अशोक सराफ जी, मंगल प्रभात जी, आशीष शीला अभिनेता जी, महेश कोटारेजी जी, भूमनीरानी, गोविंदा जी है जीचे पुनीत गोयंका उमेश बंसल प्रवीण तर मंगेश देसाई प्रसाद ओ मान्यवर मकरंद समोर उपस्थित खासदार आमदार चित्रपट सृष्टि के सर्व मान्यवर मराठी हिंदी अभिनेते आणि सर्व दिगे साहेबांवर प्रेम करणारे बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा आहे परंतु ती गुरुपौर्णिमा आजच झाल्यासारखी वाटते कारण साहेबांचे साहेब साहेबांना भेटले आणि माझे साहेब मला प्रत्यक्षात तिथे भेटले खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिगे साहेब यांना आपल्यातले काही लोक भेटले असतील त्यांना ऐकलं असेल परंतु त्यांचं काम जे आहे त्यांचं कार्य लोकांसमोर आलं पाहिजे यासाठी धर्मवीर मुक्काम हो ठाणे एक आपण केला आणि तो प्रचंड हिट झाला त्याला यश मिळालं आणि दोन हजार बावीस सालातला तो मराठीतला ब्लॉक ठरला यासाठी मी प्रवीण तरडे यांचं मनापासून अभिनंदन करतो मंगेश देसाई प्रसाद ओक त्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे त्यातून जीवन जीवनपट लोकांसमोर आला परंतु परतु साहबान कार्य सलमान जी इतना बड़ा काम उन्होंने किया है कि एक फिल्म में वो पूरा नहीं हो सकता है इसलिए हमने ये प्रवीण तंडे और मंगेश देसाई इन्होंने सबने पार्ट दो आज लॉन्च किया ट्रेलर लॉन्च किया है खर मुझे त्यांनी एक धकधा भूतकाळ पडद्या समोर आहे जीवनातलं सत्य काय ते त्यांनी या सिनेमाच्या माध्यमातून समोर आणलं आहे खऱ्या अर्थाने दिगे साहेबांचं आयुष्य आणि कर्तृत्व एवढं मोठं होत बघाशी म्हटल्याप्रमाणे एका सिनेमामध्ये शक्य नाही आता दुसरा पार्ट टू केलाय मला वाटतं प्रवीण पुढे गेले आणखी पुढे काय करतात माहित नाही कारण आनंद के साहेबांचे विचार जे आहेत आणि त्यांचं काम आजही आपल्यामध्ये आहे आनंद सिनेमातला एक डायलॉग आहे आनंद मरा आनंद मरते नाही आनंद मरा नाही करते माणूस त्यांच्या विचारांच्या मार्गावर चालण्याची दिशा देऊन जातो आणि बाळासाहेब आणि डिगे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून नाही तर त्यांच्या पावलावर जीव टाकून आम्ही काम करण्याचा तुण। प्रयत्न करतो आहे मला वाटत धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी अशी कामं केली की अनेकांना ती माहित नाहीत अशी मामा अशोक सरामजी सांगत होते की ठाण्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र आणि त्यांचं कर्तृत्व एवढं मोठ कि या सिनेमाच्या माध्यमातून लोकांसमोर येत आहे खरं म्हणजे काही गोष्टी आम्ही इथे बोलू शकत नाही अशा अशक्य प्राय गोष्टी आणि अशक्यप्राय काम ते करून गेले सर्व ठिकाण माणूस जेव्हा हवालदिल होऊन हरून अगदी निराश व्हायचा आणि तो धर्मवीर आनंद सा, दिगे साहेबांच्या आनंद त्यांच्या दरबारात जायचा दुःखी कष्टी चेहऱ्यावर वेदना घेऊन दिगे साहेबांना भेटायचा सा, आणि पुन्हा जाताना त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद आणि समाधान घेऊन जाताना आम्ही पाहिलेला अशी अनेक प्रकरण अनेक घटना दिगे साहेबांच्या जीवनामध्ये आणि या ठाणेकरांच्या लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आनंद दिगे साहेबांनी केलं खरं म्हणजे फक्त हिंदुत्वाचं रक्षण नाही तर समाजाच्या हिताचं रक्षण देखील धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी केलं या सिनेमामध्ये आपण बघा कि कुठलाही जात धर्म पंत सिनेमामध्ये साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट असं टाकलं परंतु प्रत्यक्षात दिगे साहेबांच जीवन या सिनेमाच्या माध्यमातून काही अंश आपल्या समोर येईल त्यांच्याकडे कुठल्याही धर्माचा माणूस चव द्या कुठल्याही जातीचा जा, कुठल्याही पंथाचा जा। तो कधी खाली हात वापस गेला नाही खाली हात वापस गेला नाही आणि शिकवण होती या सिनेमात एक डायलॉग आहे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो याच कारण कार्यकर्त्याने लोकांची सेवा करावी सुखदुःखामध्ये धावून जावं त्यांची अडी अडचण सोडवावी आणि त्याला न्याय द्यावा ही भावना त्यांच्या मनामध्ये होती मला आठवत आहे की अगदी शाळा प्रवेश साठी देखील त्यांच्या दरबारामध्ये शेकडो हजारो लोक यायचे के जी टू पी जी पर्यंत कुठलंही ॲडमिशन दिगे साहेबांकडून झालं नाही होणार नाही असं कधी झालंच नाही असा विश्वास लोकांमध्ये होता माय भगिनी कुठलीही अडली नडली कुठलाही काही त्रास झाला कोणी तर दिगे साहेबांच्या दरबारामध्ये जात होता आणि त्याला न्याय मिळत होता खरं म्हणजे एक आगळं वेगळं नेतृत्व दिगे साहेबांच्या रुपाने या महाराष्ट्राला लाभलं होत आणि म्हणून मी प्रसाद ओब प्रवीण तरडे यांना मनापासून पुन्हा धन्यवाद देई प्रसाद ओक यांनी जे काम केलं प्रसाद ओब यांनी कधी दिगे साहेबांना पाहिलं नव्हतं दिगे साहेबांना भेटले नव्हते दिगे साहेबांना वर फोनवर पण बोलले नव्हतं परंतु दिगे साहेबांबरोबर जे राहिले ते दे त्यांच्या सोबत होते ज्यांच्या सानिध्यात होते या सगळ्यांशी बोलून या सगळ्यांशी चर्चा करून त्यांना ऐकून दिघे साहेबांचा हुबेहूब हो नव्हतं आणि ती भूमिका प्रसाद खोक यांनी केलेली आहे खरं के म्हणजे मी एक किस्सा सांगतो मला वाटतं पहिल्या सिनेमाचा आपला कुठे ट्रेलर आपण लॉन्च केला का नाही लॉन्च केलं ला तिकडे हॉटेल मध्ये कुठले आणि असा अंधार होता आणि आले आणि मला काही सुचलच नाही मी त्यांना दिगे साहेब म्हणून त्यांच्या अक्षरशः पाया पडलो पाया पडण्यासारखं काम केलेलं आहे तुम्ही परंतु एक भूमिका त्यांनी त्या भूमिकेमध्ये जीव ओतला होता एवढी मेहनत त्याला फार डेडिकेशन आणि डिवोशनला लागत आणि ते सहा दो त्यांनी के केलं आणि माझ काम तर क्षितिंनी केलं याच्यामध्ये पेक्षा जास्त भारी दिसतो <laughs> कारण खरं म्हणजे आनंद दिगे साहेबांनी जो विचार दिला आहे बाळासाहेबांनी जो विचार दिलाय आज त्यांच्या विचारांमुळे दोन वर्षापूर्वी बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही निघालो आणि आज दोन वर्ष झाले या राज्यामध्ये देखील सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आज जस दिगेसाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही तर दारात लोकांच्या दारात शोधतो तसं शासन लोकांच्या दारी घेऊन आम्ही गेलो शासन आपल्या दारी अनेक योजना आम्ही केल्या अनेक योजना आम्ही लोकांच्या दारात जाऊन दिल्या आणि आजही मी आपल्याला सांगतो आता ज्या योजना माझ्या महिला भगिनींसाठी माझ्या बांधवांसाठी ज्येष्ठांसाठी शेतकऱ्यांसाठी सगळ्यांसाठी आज आपलं सरकार करत आहे प्रामाणिक प्रयत्न करत आहे खरं म्हणजे यामध्ये आनंद दिगेसाहेबांची प्रेरणा आहे बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत आणि त्यामुळे मला एक गोष्ट आठवती जेव्हा वीस वर्षापूर्वी दोन हजार साली जेव्हा मला दिगे साहेब म्हणाले होते एकनाथ आता तुला समाजासाठी जगायचं आहे महाराष्ट्र हे तुझं कुटुंब आहे तेव्हा मला माहीत नव्हतं असं सकाळ साहेब का पण आहे परंतु ते एक शब्द आजही माझ्या कानात आहेत आणि ती काही दूरदृष्टी दुर त्यांची होती खऱ्या अर्थाने मी मुख्यमंत्री असं हो मला कदापि वाटलं नव्हतं परंतु इथे दिगे साहेबांच्या बहिणीचे मिस्टर आहेत दिगे साहेबांच्या बहिणीचा मुलगा ताई ताई आजारी असल्यामुळे ती आली नाही परंतु जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस दिगे साहेबांनी ताईला सांगितलं अगोदर म्हणजे जेव्हा दिगे साहेब ताईच्या घरी जायचे त्यावेळेस सांगितलं होत हा माझा एकनाथ एक दिवस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल आणि हे मला ताईने सांगितलं जेव्हा मी मुख्यमंत्री झालो आणि ती स्वागतासाठी आली तेव्हा त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पासून धन्यवाद देतो जे काय दे साहेबांनी डिगे साहेबांनी जे काय शिकवलंय जे काय विचार दिले त्याची वाटचाल आम्ही करतोय प्रयत्न करतोय सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा आणि सर्वसामान्यांचं सरकार आहे गुन्हा कुणा एकट्या दुकट्याचं नाही आहे यासाठी या, या राज्याचा विकास सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला mm -hmm. बळीराजा असेल शेतकरी कष्टकरी कामगार वारकरी खातकरी माता भगिनी माझे ज्येष्ठ त्याचबरोबर तरुण त्यांच्यासाठी देखील योजना करतोय आणि आपल्या सिनेसृष्टीतले सर्व कलावंत आहेत मराठीतले आहेत हिंदीतले आहेत सलमानजी आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाला का शुभेच्छा दिल्या या हा मला वाटतं चीचे देखील आभार मानतो त्याने देखील आपल्या पहिल्या सिनेमाला देखील खूप सपोर्ट केला आणि मला वाटतं प्रवीणजी पहिला सिनेमा जसा यशस्वी झाला तसा हा देखील डबल यशस्वी होईल अशा प्रकारच्या मी शुभेच्छा आपल्याला देतो आणि धर्मवीर टीमला मनापासून शुभेच्छा कोणाचं नाव राहून गेलं असेल ज्याने ज्याने या सिनेमामध्ये सहकार्य केलं त्या सगळ्यांचंच मनापासून मी अभिनंदन करतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र